नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जर तुम्ही 10वी पास आहात तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे, कारण की आता सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये शिपाई या पदांची भरती निघाली आहे. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र आहात तर नक्की अप्लाय करा. चला तर मग जाणून घ्या या भरती प्रक्रियेबद्दल अधिक आणि अर्ज करण्याची प्रक्रिया. ही भरती सातारा मध्यवर्ती सहकारी बँकेत निघाली आहे. ही भरती परमनंट होणार आहे आणि ही जी भरती आहे ती शिपाई या पदासाठी होणार आहे. ही भरती 10वी पासवरती निघाली आहे. जर तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल तर या भरतीसाठी फॉर्म भरू शकता आणि तुम्हाला शिपाई या पदासाठी महिन्याला 25,000 रुपये पगार मिळणार आहे. या भरतीमध्ये नोकरीचे ठिकाणे सातारा शहर आहे आणि या भरतीसाठी तुमचे वय 18 ते 38 वर्ष असणे आवश्यक आहे आणि या भरतीसाठी तुम्हाला 590 रुपये ऑनलाईन फी भरायची आहे. या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहे, तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून घ्या. फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि जर तुम्हाला फॉर्मची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये PDF दिली आहे. आणि अशी नवनवीन नोकरीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.